मिरजेमध्ये फायबरपासून बनवलेली तब्बल 23 फूट उंचीची गणपतीची मूर्ती सर्वांचेच लक्ष वेधून घेते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मिरजेमध्ये फायबरपासून बनवलेली तब्बल 23 फूट फायबरची मूर्ती सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेते. श्रीमंत महागणपती मंडळाकडून यंदाच्या गणपती उत्सवात महाराष्ट्रातील ही पहिलीच फायबरची गणेश मूर्ती बनवत प्रतिष्ठापना करण्यात आली. 23 फूट उंच आणि 14 फूट लांब तसेच 700 किलो वजनाची गणेश मूर्ती, अत्यंत सुबक अशी गणेश मूर्ती सगळ्यांचेच लक्ष वेधून घेते. विशेष म्हणजे 25 ते 30 वर्ष ही मूर्ती टिकण्याचा दावा गणेश मंडळाकडून करण्यात आला आहे.
नमस्कार, महागणपती मंडळातर्फे मी अभिजित कातरकी. यंदाचा गणेशोत्सव आपण फायबरची मूर्ती बसवून साजरा करीत आहे. याच्या मागचं एकमेव कारण असं आहे की प्लॅस्टर ऑफ पॅरिसमुळे होणारा पर्यावरणाचा ऱ्हास आहे तो किमान आमच्या मंडळाकडनं तरी थांबावा. साधारण या मूर्तीची लाईफ 20 वर्ष असल्यामुळे किमान मंडळाकडून 20 वर्ष तरी पर्यावरणाचा ऱ्हास थांबणार आहे. दुसरी गोष्ट, या मंडळाची या मूर्तीची उंची ही 23 फूट असून रुंदी साधारणतः 16 फूट आहे.
हा, बोला.
मूर्तीची उंची ही 23 फूट असून रुंदी 16 फूट आहे. तसेच वजन साधारणतः 750 किलो असू शकते. आमच्या मंडळाचा हेतू हा फक्त हाच आहे की पर्यावरणाचा ऱ्हास किमान आमच्या मंडळाकडनं तरी कमीत कमी व्हावा, आम्ही त्याच्यातले मोठे वाटेकरी व्हावे, हाच आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.